Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मागील 3 दिवसांपासून भंडारा जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली आहे आणि अजूनही पाऊस सुरूच असल्याने आज मंगळवारला वैनगंगा नदीने धोक्याची पातळी गाठली आहे. दरम्यान गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा जोरदार पाऊस पडत असल्याने भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवर उभारण्यात आलेल्या राष्ट्रीय प्रकल्प गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 वक्र दरवाजे उघडण्यात आली आहेत. नदीकाठच्या गावांना भंडारा जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. विशेष म्हणजे या वर्षीच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडण्यात आली असून धरणातून 11,117.62 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. वैनगंगा नदीची कारधा येथील इशारा पातळी 245.00 मीटर आहे, तर धोक्याची पातळी 245.50 इतकी असून सध्या वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने भंडारा जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. सुरू असलेल्या संततधार पावसामुळे भंडारा जिल्ह्यातील काही गाव मार्गावरील लहान पुलावर पाणी चढल्याने मार्ग बंद झाल्याचे वृत्त आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर येथील उपजिल्हा रुग्णालयातील छत गळतीमुळे प्रसूतीगृहात पावसाचे पाणी शिरल्याने गोंधळ उडाला. दरम्यान चिमुकल्यांसह मातांची धावपळ झाली. सदर प्रकरणामुळे रुग्णालय प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर आणि पावसाळ्यापूर्वी योग्य उपाययोजना न केल्यामुळे सदरची गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याने एकच खळबळ उडाल्याचे दृश्य होते. रविवारच्या रात्रीपासून भंडारा जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. रुग्णालय इमारतीची छत गळती लक्षात घेता नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनाच्या नियोजन शून्यतेच्या परिणामामुळे सदर पाणी शिरले असल्याची संतप्त प्रतिक्रिया प्रतिनिधींना दिली. दरवर्षी पावसाळ्यात अशा घटना घडत असताना प्रशासन यावर ठोस उपाययोजना का करत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे.
हा पाण्याचा त्रास आहे. कधी आपण चालताना पाय घसरला तर पडू शकतो.
काय नाही या पाण्याचा, पाय घसरला, काय घसरला. आमची समस्या काय नसेल, या पाण्याचीच आहे. तर जागून राहिला आता पाणी पाऊस येते, याची काही सोय करावले पाहिजे. आम्ही राहावं कसे का कसे?
तर या पाण्याचा त्रास म्हणजे असं आहे की लहान लहान मुलाला घेऊन इथून जायला लागतो आणि हे असे लाभार्थी डिलिव्हरीचे. उद्या जर समजा कोणता पावसामुळे किंवा थंडीमुळे जर काही कमी जास्त जर झाला तर याची काय जबाबदारी आहे? त्याचे ते म्हणजे लापरवाह वागतात का? असं लापरवाह का बरं?
आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या भारताची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस ते जिवंत ठेवण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि त्यानंतर मराठ्यांनी संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी आपली संस्कृती जिवंत ठेवण्याकरिता परकीय आक्रमकांच्या विरुद्ध लढाई केली. आपल्याला माहिती आहे की पानिपतची लढाई देखील मराठीच लढत होते. आमचे अब्दालीने त्यांना स्पष्टपणे तहाचं पत्र दिलं होतं की मला जो पाकिस्तानमध्ये आता पंजाब आहे तो पंजाब पासून पेशावर पर्यंत हा मूल आम्हाला देऊन टाका, बलुचिस्तान आम्हाला देऊन टाका आणि उर्वरित भारत हा मराठ्यांचा असा आम्ही मान्य करू. पण मराठ्यांनी ते मान्य केलं नाही. मराठीत तुम्ही मुलूक अखंड भारत वाचण्याकरिता त्या ठिकाणी पानिपतच्या लढाईला गेले होते. त्यामुळे हा मराठ्यांचा इतिहास आहे आणि आजही देशाच्या GDP मध्ये सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन देणारा आमचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र आणि मराठी माणसांचं कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या इतिहासामध्ये आणि देशाच्या वर्तमानामध्ये कोणीच नाकारू शकत नाही आणि जर कोणी नाकारत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मराठी अस्मिता आणि मराठी भाषा या मुद्द्यावर मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरेच्या शिवसेनेनं मोर्चाची हाक दिली आहे. आज सकाळी बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशन पर्यंत हा मोर्चा निघाला होता. मात्र पोलिसांनी या मोर्चाआधी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा जाहीर केल्या आहेत. काल रात्री 3:30 वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना ताब्यात घेतलं, तर वसई विरारमधलेही अनेक पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली. मात्र कारवाई झाली तरी मोर्चा निघणारच असा ठाम पवित्रा मनसेने घेतला आहे. सध्या मीरा भाईंदरमध्ये राजकीय वातावरण तापलं आहे. यावरून मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलिसांची भूमिका अत्यंत चुकीची असल्याचं म्हटलंय. पोलिसांनी एका पक्षासाठी काम करू नये. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील बोलणार आहे. मी पोलीस आयुक्तांशी बोलून नाराजी व्यक्त केली आहे, असे प्रताप सरनाईक म्हणाले. गृह खात्याचे आदेश नव्हते तरी देखील पोलिसांनी कोणाच्या सांगण्यावरून धरपकड केली याची माहिती घेत आहोत, असंही प्रताप सरनाईक म्हणाले. मराठी अस्मिता आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरे एकीकरण समितीकडून मोर्चाचे आयोजन करण्यात आले. आज सकाळी बालाजी हॉटेल पासून मीरा रोडवर स्टेशन पर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या. काल रात्री मनसे नेते अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर मनसेने कारवाई झाली तरी मोर्चा निघणारच असा ठाम पवित्रा घेतला असून सध्या मीरा रोडवर मनसे कार्यकर्ते आणि मराठी एकीकरण समितीचे सदस्य मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. पोलिसांकडून कार्यकर्त्यांची धरपकड केली जात आहे. आता या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक यांनी पोलिसांना आव्हान दिलंय. मी स्वतः मीरा भाईंदरच्या मोर्चात सहभागी होण्यास निघत आहे, हिंमत असेल तर अडवा, असे प्रताप सरनाईक म्हटले.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 5 जुलै रोजी एकत्र विजय मेळावा पार पडला. तब्बल 20 वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आल्याने आता राज्यातील राजकीय गणित बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर आता रायगडमध्ये राजकीय भूकंप होणार का अशा चर्चांना उधाण आलं आहे. कारण शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे पुन्हा ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत. ते एकनाथ शिंदे यांना कधीही फसवून जाऊ शकतात असं वक्तव्य राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी केलंय. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यावसायिकांनी मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून मनसेकडून मंगळवारी शहरात मोर्चा काढला जाणार. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली असून सोमवारी रात्रीपासून प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात केली होती. पोलिसांनी सोमवारी सकाळपासूनच मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यास सुरुवात केली होती. अविनाश जाधव यांनाही नोटीस बजावण्यात आली होती. मात्र ते मोर्चा काढण्यावर ठाम असल्याने पोलिसांनी मंगळवारी पहाटे 3:30 वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना ताब्यात घेतले. ज्यात 150 दिवसांच्या उद्दिष्टपूर्ती कार्यक्रमानंतर राज्यात मेगा भरती होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभा सभागृहात सदस्यांशी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना राज्यातील नोकर भरती संदर्भात सविस्तर तपशीलवार माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्य सरकारकडून 150 दिवसांच्या उद्दिष्टपूर्ती कार्यक्रमानंतर राज्यात मोठ्या प्रमाणावर मेगा भरती प्रक्रिया राबवली जाईल. राज्य शासनाने सर्व विभागांना 150 दिवसांचा उद्दिष्ट कार्यक्रम दिला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंधातील सुधारणा, नियुक्ती नियमांचे अद्ययावतीकरण आणि अनुकंपा तत्वावरील 100% भरती पूर्ण करणे यांसारखी उद्दिष्टे निश्चित करण्यात आली आहेत. ही उद्दिष्टे पूर्ण झाल्यानंतर रिक्त पदांची अचूक माहिती समोर येईल आणि त्यानंतरच राज्यात व्यापक मेगा भरती प्रक्रिया सुरू करण्यात येईल. ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून राज्यात विशेषतः मुंबई पट्ट्यात राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. राज्यात लोकसंख्येवर महापालिका निवडणुकींचा फॉर्म्युला ठरणार आहे. मुंबईत मराठी 32%, मुस्लिम 14% आणि उर्वरित 54% मतदार अमराठी आहेत. गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय हे आधीपासूनच भाजप समर्थक आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत मराठी अमराठी असं ध्रुवीकरण होण्याची दाट शक्यता आहे.
मुंबईत पुन्हा एकदा मराठी अमराठीचा मुद्दा जोरदार तापलाय. मीरा भाईंदरमध्ये एका अमराठी व्यापाऱ्याच्या कानशिलात लगावल्यानंतर व्यापाऱ्यांनी मोर्चा काढून मीरा भाईंदर बंद पुकारलाय. मात्र मनसेने उत्तर म्हणून मोर्चा काढण्याचा निर्णय जाहीर केला होता, पण पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. एवढंच नव्हे तर पोलिसांनी मनसे नेत्यांची मध्यरात्री धरपकड करून त्यांना ताब्यात घेतलं. त्यामुळे मनसे कार्यकर्ते आणि सामान्य लोक संतापले असून रस्त्यावर उतरलेले आहेत. मनसे कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे मनसे पुन्हा एकदा खळखट्याक मोडवर जात असल्याचे चिन्ह दिसत आहे. तर दुसरीकडे मीरा भाईंदरमध्ये पोलिसांचा मोठा फौजदाटा तैनात असून आंदोलनकर्त्यांना अडवलं जात आहे. त्यामुळे मीरा भाईंदरमधील वातावरण चांगलंच तापलेलं आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.